खास बातमी अमरावतीची. अमरावतीमध्ये मराठी पत्रकार संघाच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमात खासदार अनिल बोंडे आणि माजी मंत्री बच्चू कडू आणि खासदार बळवंत वानखडे एकाच व्यासपीठावर आले होते. दरम्यान त्यांनी परस्परांना टोलेबाजी सुद्धा केली आहे.
आम्ही पाहतो किती चांगल्या पद्धतीनं केलं पाहिजे. आजकाल तर धर्म आणि जातीच्या झेंड्यावर घोडे गध्याच्या स्पीडमध्ये धावायला लागतं. म्हणजे फक्त त्याच्यावर झेंडा लावायचा आणि झेंडा लावला का घोड्याचं कधी गधवून काही सांगता येत नाही. अशा अवस्थेमध्ये तुम्ही मराठी पत्रकाराचा अध्यक्ष म्हणून तुम्ही स्वीकारलं हे खरं आमच्यासाठी अतिशय, या मराठी मनासाठी खरं तर फार महत्त्वाचा विषय आहे. मत विभागणी मनविभागणी नाही झालं तर मग अतिशय तो कार्यक्रम अधिक गोड होतं. आणि मग अशा सगळ्या ह्याच्यामध्ये पत्रकारिता काय ताकद असतं मला माहीत आहे. माझ्यासारख्या बगर पक्षाच्या, बगर राजकीय आम्ही पाहतोय घराणेशाहीचे, आमचा बापदादा ग्रामपंचायतची निवडणूक लढला नाही, इव्हन निवडणूक काय असतं ते पाहिलं नाही, पक्ष तर कोसं दूर होते, कोणत्याही अनिल भाऊ मोठ्या पक्षाचा पाठिंबा घेतला नाही, दोनही. कारण त्यांनी बोललं पाहिजे, तुम्ही छापलं पाहिजे. आणि असा कुठलाही पाठिंबा न घेता, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजप किंवा शिवसेनेचा पाठिंबा न घेता माझ्यासारखा कार्यकर्ता 20 वर्ष आमदारकीच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये निवडून येतं, याचं मुख्य कारण म्हणजे पत्रकारिता आणि पेपर आहे, लक्षात घ्या. नाहीतर आमच्या बातम्या येणं आजच्या काळात कठीण आहे हो. एवढी कठीण अवस्था आहे का एका संपादकानं असं म्हटलं आहे की पहिले पेपर छापता था, बाद में बिकता था.
प्रत्येक माणसाचा स्वभाव आहे. आता बाई EVMच्या संदर्भात बच्चूभाऊ बोलले, बोलून गेले. मलाही कळत नाही. मी 2004ची निवडणूक लढलो तेव्हा बहुतेक बॅलेटवर होतं. 2009ची लढलो, 2014ची लढलो, 2019ची लढलो. बच्चूभाऊही तेवढ्या निवडणुका लढले. मी 2009 2014मध्ये निवडून आलो त्याच मशीनवर. आता 2019मध्ये त्याच मशीनने मला पाडलं 9,000 मतांनी. मग काय तिला दोष द्यायचा EVMला? बळवंत भाऊ, 6 महिन्याच्या अगोदर त्याच मशीननं तुम्हाला खासदार बनवलं आणि ज्यांनी खासदार बनवलं त्यांना पाडलं 6 महिन्यानंतर. तर ती मशीन आहे.
ती मशीन आहे. पण पडल्यानंतर मशीनवर खापर आणि जिंकलो तर लोकशाही जिंकली, जिंकलो तर लोकशाही जिंकली. याला न्याय केला असं म्हणत.